ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला vip treatment दिल्याप्रकरणी पोलिसांना निलंबित करण्यात आलंय. कुख्यात बबनभाईला मेजवानी देणारा पोलीस कर्मचारी निलंबित करण्यात आलाय. ABP माझाच्या बातमीचा दणका पोलीस फील्डला मिळालेला आहे, त्यामुळे पोलीस निलंबित झालेला आहे. आरोपी सांभाळण्याची जबाबदारी असलेले कर्मचारी निलंबित करण्यात आलेले आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एका आरोपीला vip treatment मिळाल्याची बातमी ABP माझानं दाखवली होती आणि या बातमीचा इम्पॅक्ट आता दिसून येतोय. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे. कृष्णा, आपण पाहिलं सकाळीच ABP माझानं बातमी दाखवली, बबनभाईला vip treatment मिळत होती आणि त्यानंतर आता पोलीस कर्मचाऱ्याचं निलंबन, ABP माझाचा मोठा इम्पॅक्ट.
एक पोलीस कर्मचारी नाही तर 3 पोलीस कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी निलंबित केले असल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे. आणि यामध्ये जो babanbhai नावाचा आरोपी होता त्याला नॉनव्हेज या ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये खाऊ घातलेलं होतं. खरं तर ही ड्रग्ज म्हणजे ड्रग्ज जे पथक आहे त्यांनी कारवाई केलेली होती आणि हेच पोलीस ठाणं आहे वाळूजचं MIDC police Thane आणि या ठिकाणी हा सगळा प्रकार घडलेला होता. आणि जिथे ही पार्टी दिली गेलेली होती ते ठिकाण देखील आपण या ठिकाणी दाखवूयात. पोलीस स्टेशन अंतर्गत हे बीट अंमलदाराचं कक्ष आहे आणि ह्या बीट अंमलदाराच्या कक्षामध्येच या ठिकाणी ही पार्टी दिलेली होती. आणि समोर जो आपण या ठिकाणी टेबल पाहतो आहोत बाजूचा, त्या टेबलवरती बिनधास्तपणे आरोपींनी या ठिकाणी नॉनव्हेज खाल्लेलं होतं. नॉनव्हेजची पंगत या ठिकाणी त्यांची बसलेली होती. खरं तर आजूबाजूला पोलीस कर्मचारी बसत असतात, मात्र तरी देखील बिनदिक्कतपणे अशा प्रकारचं आरोपीला vip treatment या ठिकाणी दिली गेलेली होती. आणि आता हे vip treatment देणं भोवलं आहे आणि ज्यांच्यावर या आरोपीला सांभाळण्याची जबाबदारी होती त्या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी निलंबित करत असल्याची माहिती या ठिकाणी ABP माझाला पोलीस आयुक्त पवार यांनी दिलेली आहे. आणि त्यामुळे ABP माझाच्या बातमीनंतर vip treatment देणं हे कर्मचाऱ्यांना भोवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रुती.
कृष्णा, नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.